हवी किंवा न-, नको या बाबतीत आपल्याला असं वाटत असेल की अजून मी तेवढी मोठी झाली नाही किंवा अजून मी एवढा मोठा झालो नाही, कायद्याचं मला काय करायचं आहे, बघतील ना मोठे मंडळी आहेत ना कायदे त्यांच्यासाठी, आधी त्यांना तर ते त्याचं पालन करू देत, नंतर मी बघतो किंवा बघते. पण असं नाही. आता कायदेविषयक जनजागृती किंवा कायदेविषयक सल्ला म्हणजे बेसिकली काय, तुम्हाला तुमच्या अधिकारांबद्दल कायद्यांबद्दल जागरूक असणे हे अत्यंत गरजेचं आहे. आता या व्यासपीठावरून म्हणजे मला हे सांगायला अत्यंत म्हणजे एक चांगलं वाटतंय की कायदा म्हणजे प्रत्येक, जसं आत्ताच धोटे वकील साहेबांनी सांगितलं की प्रत्येक गोष्टीचे कायदे आहेत. म्हणजे तुम्ही वाहन चालवत असाल त्याचे कायदे, तुम्ही काय खातपीत असाल, काही व्यसन करत असाल त्याचे कायदे, तुम्ही जन्माला आले त्या संबंधित कायदा, तुम-, तुम्ही म-, मृत पावलास त्या संबंधित, म्हणजे प्रत्येक गोष्टीला कायदे. पण हे कायदे आले कुठून, यांची गरज का बरं पडली, हा एक साधा विचार तुम्ही केलात का? या, या मागे जर का या, या काय म्हणतात या, याचं जर का आपण बॅकग्राऊंड चेक केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की कायदे हे बेसिकली तुम्हाला तुमचे एक मूलभूत अधिकार आहेत. हे अधिकार तुम्हाला, या अधिकारांची जाणीव तुम्हाला असणे हे अपेक्षित आहे. आता हे अधिकार आपल्यालाच असतात की सगळ्यांना असतात, हा एक प्रश्न येईल. मग हे अधिकार माणसांसाठी असतात, प्राण्यांसाठी असतात की सगळ्यांसाठी असतात, हा परत अजून एक प्रश्न येतो. मग मला सांगा, आता हे कायदे करण्याची गरज काही हो-, होती का? म्हणजे आपण एक साधारण एक्झाम्पलवरून किंवा एखाद्या उदाहरणावरून घेतो. आपल्याला जवळच ताडोबा आहे, बरोबर आहे. आता ताडोब्यामध्ये कित्येक प्राणी असतात. काय तो काय मोठा जंगलाचा राजा कोण असतो, काय कुठला प्राणी असतो, कोण? सिंह. बरं, मग मला सांगा, अं, समजा हरिण पाणी प्यायला गेला, हरिण विथ फॅमिली गेला, सहकुटुंब पाणी प्यायला गेला एका नदीवर किंवा तळ्याच्या तिथे जागेवर, आणि तिथे वाघाने त्या हरणाची शिकार केली आणि त्याला खाल्लं. याच्यानंतर हरणाच्या परिवाराने किंवा हरी हरणाच्या नातेवाईकांनी राजाकडे जाऊन तक्रार केली का? का? त्यांनी तर त्याला मारलं, तो तर पाणी पित होता, त्याचा काय दोष? करायला हवी होती की नाही तक्रार? केली का? पण का नाही केली? कोणी सांगू शकतं? ज्याला सांगायचं असेल त्यांनी सांगावं. नाही ना? त्या-, त्याचं कारण असं आहे की त्यांना कुठलेच कायदे नाही, त्यांना कुठलेच अधिकार नाही. पण हीच गोष्ट जर का माणसाने केली असती तर त्याला आहेत की नाही काही बंधनं? मी असंच कोणाला जाऊन मारू शकतो काय? तुम्ही मारू शकता काय? का बरं?
कायदा आहे. तो कायदा तुम्हास लागू पडतो, पण हा प्राण्यांना लागू पडत नाही. म्हणून माणसांना प्राण्यांपासून वेगळं करणारे जे काही अधिकार आहेत तेच म्हणजे आपले मानव अधिकार. ही या सगळ्यांची म्हणजे मी एक अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला म्हणजे संक्षिप्त भाषेत सांगायचं म्हणजे एवढंच की आपल्याला आपल्या अधिकारांबद्दल जाणीव असणे महत्त्वाचे आहे. कायदे इतके आहेत की ते आज मी आता सुरू केलं तर सकाळी सकाळ देखील होऊन जाईल, पण ते संपणार नाही. त्यामुळे अगदी एक काय म्हणतात त्याला आउटलाईन किंवा एक फक्त ठळक माहिती आपल्यापर्यंत पोहोचणे हे माझं काम. त्याच्यामुळे तुम्ही अवांतर वाचन ठेवा, वेगवेगळे साहित्य, पुस्तकं, तुम्हाला ज्या गोष्टी वाचायची म्हणजे वाचावंसं वाटत असतील त्या वाचाव्या. काही आता जसं मला इथे माहीत पडलं की उद्या मे बी आपलं याचा प्रोग्राम आहे, याच्यावर प्रोग्राम आहे, काय म्हणतात सायबर सिक्युरिटी आणि याच्यावर, म्हणजे येणारं तंत्रज्ञान हे किती फायद्याचं आणि किती तोट्याचं देखील आहे, त्यावर उद्या आता जे बोलणारे आपले वक्ते असतील ते आपल्याला सांगतीलच, पण त्याचा वापर आपण कसं करून घ्यायला हवा. आताच बोलताना वकील साहेबांनी सांगितलं की म्हणजे कितीतरी लिंक्स असतात किंवा काही मेसेजेस असतात, ते न पाहता किंवा न त्याचा अर्थ समजता कोणाला फॉरवर्ड करू नये. वाहन चालवत असताना तुम्हाला तुमच्याकडे परवाना असणं गरजेचं आहे. बाबांनी गाडी दिली म्हणून घेऊन दुकानावर जाऊन काही खरेदी करून आणायचं नाही. पोलीस काकांनी पकडलं तर काय सांगणार, बाबांनी दिली होती. पोलीस काकांना नसते कळत, गाडी तुम्ही चालवत होतात, बाबा नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची जागरूकता किंवा जाणीव आपल्याला असायला हवी. अनाहूतपणे आपल्याला सांगणारे लोक असतील, ते म्हणतील की जा रे तू असं करून घे, काही होत नाही, मी बघून घेईल, कोणी येत नसतो. अनुभवाचे बोल सांगतो. त्यामुळे सगळ्या माझी म्हणजे या मंचावरून मी आपण सगळ्यांना, इवन इथे उपस्थित सर्व गावकऱ्यांना देखील विनंती करतो की तुम्ही तुमच्या कायद्यांबद्दल जागरूक व्हा. गरज पडल्यास वकील मंडळींचा आधार घेऊन तुम्ही न्यायालयामार्फत आपले जे काही भांडण तंटे असतील ते मोकळे करू शकता. आणि आयोजकांनी आज मला इथे बोलण्याची संधी दिली, त्यांचं मी खूप खूप आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.